Snow Music Studio. Snow Music Studio.
आचरा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या वर्षभरात आचरा ग्रामपंचायत निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी भाजपचे सरपंच सदस्य निवडून आले. त्यानंतर झालेल्या खासदारकी निवडणुकीला या ठिकाणी सन्माननीय राणेसाहेब खासदार म्हणून निवडून आले. परंतु गेल्या वर्षभरात जर या मतदारसंघाचा लेखाजोखा बघितला तर आचऱ्यासारख्या ग्रामपंचायतीमध्ये, म्हणजे जी ग्रामपंचायत मालवण शहराच्या बरोबरीने लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत, ज्या ग्रामपंचायतीला चांगल्या निधीची गरज असते अशा ग्रामपंचायतीला गेल्या एक वर्षात फक्त अठरा लाख रुपये निधी हा जनसुविधेमधून मिळालेला आहे फक्त आचरा ग्रामपंचायतीसाठी. आणि हा अल्प निधी आहे जो आचऱ्याचा विकास करू शकत नाही. खरं तर चिंदरसारखं मोठं गाव, आचरा ग्रामपंचायत किंवा आचऱ्यासारखं मोठं गाव, त्यामध्ये आलेल्या निधी अल्प निधी म्हणजे चिंदर गावाला पण जनसुविधेमधून फक्त पन्नास लाखाचा निधी मिळाला आणि आचरा ग्रामपंचायतीला अठरा लाखाचा निधी. या अल्प निधीत पण या ठिकाणचे तालुकाध्यक्ष हे जास्तीत जास्त निधी आपल्या गावात नेण्यासाठी या ठिकाणी राजकारण करत आहेत आणि त्यामुळे आचरा गावावर या ठिकाणी अन्याय होत आहे. या पूर्ण मतदारसंघाचा जर लेखाजोखा घेतला तर तळाशील सारख्या गावात बीजेपीच्या काही नेत्यांनी दहा कोटीचा बंधारा आपण या ठिकाणी करू, तो दहा दिवसात दहा कोटी रुपये आणतो म्हणून सांगून गेले, पण अद्याप काही तळाशील गावात तो दहा कोटीचा बंधारा त्या ठिकाणी मंजुरी आलेली नाही. आणि आता तळाशीलच्या गावा तळाशील सारख्या गावाने या ठिकाणी इलेक्शनवर पण बहिष्कार, कालच मी एक पत्रक वाचलं, तर इलेक्शनवर पण बहिष्कार घालण्याचा त्या ठिकाणी लोकांनी कलेक्टरना पत्र दिलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं जर बघितलं तर तळाशील सारख्या गाव असेल, आचऱ्यासारखा गाव असेल, चिंदर गाव असेल किंवा ह्या आचरा जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त वाळू व्यावसायिक आहेत, वाळू व्यवसाय या ठिकाणी आहेत आणि या वाळूच्या माध्यमातून या मतदारसंघात जास्तीत जास्त महसूल हा गेले कित्येक वर्ष प्रशासनाला मिळतोय. परंतु या महसुलाचा फायदा आपल्या या मतदारसंघाला होण्यापेक्षा या या सर्व पैशाचे या ठिकाणी नाहक खर्च म्हणजे मग ते मोदींचे दौरे असतील, त्या ठिकाणी आता झालेल्या नेव्ही डेच्या कार्यक्रमात असेल, तसेच या ठिकाणी आता रेल्वे स्टेशनची सुशोभीकरण झाली, त्याला वारेमाप साठ सत्तर कोटीचा निधी या ठिकाणी खर्च करण्यात आला. म्हणजे ज्या गावाच्या मूलभूत गरजांसाठी, म्हणजे या मतदारसंघातले आज रस्ते हे पूर्ण खड्डेमय झालेले आहेत, प्रचंड रस्त्यांना या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. आचऱ्यासारख्या गावात तर सामान्य जनतेचे असे म्हणणं आहे की आमदारांनी आपल्या कारकिर्दीत प्रचंड निधी या ठिकाणी आणला, या आचऱ्या गावाची कामं केली, परंतु ग्रामपंचायत आल्यापासून या आचऱ्या गावातली कामं खोळंबलेली आहेत, आचऱ्या गावाला निधी नाही असा सामान्य जनतेचा या ठिकाणी आचऱ्या गावात लोकांची चर्चा आहे. आणि खऱ्या अर्थानं या गावांना या निधीचा न्याय दिला पाहिजे, तर हा निधी रेल्वे स्टेशनची सुशोभीकरणासारख्या त्या ठिकाणी खर्च केला जातो. आज रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचे जर आकडे घेतले तर असं दिसून येईल की त्या ठिकाणी पण मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. पंधरा पंधरा दहा दहा कोटीची इस्टिमेट पंधरा पंधरा कोटीवर गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनमध्ये फक्त लोकांची माफक मागणी काय असते तर त्या ठिकाणचा रस्ता, स्वच्छ चांगलं स्वच्छतागृह, त्या ठिकाणची शेड उभं राहण्यासाठी ही माफक लोकांची अपेक्षा आहे. पण त्या ठिकाणी लोड मोर लांडोर बिंडोर उभे करून त्या ठिकाणी या विकासाची त्या ठिकाणी गरज नाही. पण खऱ्या अर्थानं ज्या आचऱ्यासारख्या गावात ज्या ठिकाणी समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे अशा गावांना त्या ठिकाणी त्या पैशाचा फायदा झाला पाहिजे. त्या ठिकाणी नवीन नवीन पर्यटन दृष्ट्या भाग विकसित झाले पाहिजे, पर्यटन दृष्ट्या काही भागांना त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, तो न्याय या ठिकाणी दिला जात नाही. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर गेल्या वर्षी या ठिकाणी वाळू टेंडर झाली, परंतु ती टेंडर कोणीच भरली नाही. तर माझा असा आरोप आहे की या वाळू टेंडरांना अभय, या चोरट्या वाळूला अभय देणारे काही नेते आहेत आणि त्यांनी अभय दिल्यामुळे त्या ठिकाणी कोणी टेंडर भरली नाही आणि या ठिकाणी पूर्ण प्रशासनाचा महसूल बुडावला बुडाला आणि आचऱ्या गावातल्या पण लोकांना स्वतःच्या इमारतीसाठी महागाची वाळू म्हणजे महाग वाळू या ठिकाणी घ्यावी लागली. तो भुर्दंड लोकांना बसला. मालवणसारख्या शहरात, मालवणसारख्या भागात पण या ठिकाणी जास्त दराने लोकांना वाळू घ्यावी लागली. माझं असं आणि एक म्हणणं आहे की आचरा गावामध्ये मुस्लिम वस्ती आहे, आचऱ्या गावामध्ये मुस्लिम लोक राहतात. गेले कित्येक वर्ष आचरा गावामध्ये लोक हिंदू सण असतील, मुस्लिम सण असतील हे एकत्रित साजरे करतात, अनेक उत्सव हे एकत्रच साजरे करतात. मग आता जर भाजपचे नेते असं म्हणत असतील की आम्ही मशिदीत घुसून मारू, मशिदीत घुसू असं जर म्हणत असतील तर मला असा प्रश्न आहे की आचरा गावच्या जनतेने या विधानाची दखल घेतली पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम्हाला अशा धमक्या येत असतील तर निवडणुकीनंतर तुम्हाला त्याचे काय परिणाम भोगावे लागतील याचाही विचार या ठिकाणी जनतेने करावा.
आणि ह्या सगळा तेढा निर्माण करणाऱ्या पक्षाला या ठिकाणी थारा देऊ नये. काही मित्र पक्ष आहेत, महायुतीत अनेक मित्र पक्ष आहेत. काही मित्र पक्षांचं निवडणुकीपूर्वी म्हणणं होतं की यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार नाही. नंतर तेच लोक आपल्याकडे आल्यानंतर आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. म्हणजे लोक त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ नेते बघतायत, परंतु सामान्य जनतेला या ठिकाणी हिंदू मुस्लिम म्हणून लढवण्याचं काम या ठिकाणी महावि महायुती करते. म्हणून या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे की अशा महायुतीच्या उमेदवारांना या ठिकाणी जनतेने मतदान या ठिकाणी करू नये. मुस्लिम लोकांनी तर या ठिकाणी ही विधानं ही निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीला दाखवून दिलं पाहिजे की अशी विधानं केल्यास याचे काय परिणाम होऊ शकतात. त्यामुळे माझं असं मत आहे की आचऱ्यासारख्या या पंचक्रोशीमध्ये, आचऱ्याच्या या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज कोणताही विकास या ठिकाणी दिसत नाहीये. आता कित्येक दिवस त्या ठिकाणी मोबाईल टॉवरचं या ठिकाणी नेटवर्क नव्हतं. श्रावण पळसम बिळसम गावात या ठिकाणी मोबाईलच्या नेटवर्कसाठी लोकांची वणवा होत होती. अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. आज शाळेला शाळेच्या मुलांना गणवेश देतो म्हणून सरकारने सांगितलं, पण अद्याप शाळेच्या मुलांना गणवेश या ठिकाणी दिलेला नाही. या ठिकाणी शाळेमध्ये असंख्य प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. अशा परिस्थितीत या मतदारसंघाचं भवितव्य हे फार धोक्यात आहे. या ठिकाणी मी बघतोय तर काही निवडून आलेले लोकप्रतिनिधी असतील ते पोल काढला म्हणून बातम्या करतायत, खड्डे बुजवले म्हणून बातम्या करतायत. पण मी आचरा गावात एखाद्या नवीन काम आलं म्हणजे आम आमदार वैभव नाईक यांनी डोंगरेवाडीत जाणारा रस्ता हा मागे सुसज्ज असा रस्ता या ठिकाणी केला. या ठिकाणी आपण मार्केट या ठिकाणी केलं, एस टीचं या ठिकाणी थांबा ते पण केलं आणि या ठिकाणी अनेक असंख्य कामं आमदारांच्या माध्यमातून या आचरा गावात झाली. म्हणून माझं असं म्हणणं आहे की या आचरा गावात उद्याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रात शंभर टक्के येईल आणि या सत्तेमध्ये या गावाला न्याय द्यायचं काम, या जिल्हा परिषद मतदारसंघाला न्याय काम द्यायचं काम आमदार वैभव नाईक प्रामाणिकपणे करतील. आणि एकमेव उमेदवार आज या जिल्ह्यात आहे जो विरोधी पक्ष या सत्ताधारी लोकांशी संघर्ष करत आहे आणि एकाच घरात अनेक तिकीटं आता जातील, परंतु आपल्या हक्काचा आमदार यांच्या विरुद्ध लढणारा आमदार म्हणून त्या आमदाराला टिकवून ठेवण्याचं काम या आचरा जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा मालवण कुडाळ मतदारसंघ असेल याच्यातली लोक करतील आणि नक्कीच या ठिकाणी भविष्यातले पालकमंत्री म्हणून आमदार वैभव नाईक या ठिकाणी या जिल्ह्याला मिळतील.